गळ्यात घाली लोककलेचं लेणं, मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावामध्ये. तिथे येण्याचं कारण असं आहे की भारत स्काउट गाईड जिल्हा मेळावा या ठिकाणी सुरू आहे आणि त्या जिल्हा मेळाव्याचे लाईव्ह क्षणचित्र, क्षणाक्षणाची जी माहिती आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. आज दुपारला उद्घाटन समारंभ झालेला आहे. विविध मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी या कार्यक्रमाला होती आणि आज रात्रीला सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांनी कला कौशल्याच्या माध्यमातून जे गाणे या ठिकाणी सादर केलेलं आहे त्या गाण्याची झलक आम्ही तुम्हाला आज MCD English school Ghatbori येथील या ठिकाणी लाईव्ह क्षणचित्राच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. आपण जर आमच्या चॅनलला जर नवीन जर असाल तर RB Marathi संवाद हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आज मित्रांनो खरी गरज आहे विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना कुठेतरी वाव मिळावा आणि जी कला आहे ती कला या ठिकाणी लोकांपर्यंत या ठिकाणी पोहोचावी, हा जो दृष्टिकोन आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. आज आपण बघतोय डायरेक्ट लाईव्ह क्षणचित्र, सांस्कृतिक कार्यक्रम.
Claps go. त्याचप्रमाणे डोंबळे सरांना मी या ठिकाणी पाचारण करतो आणि आठवले सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करावं. Claps go. आणि योगिताताईंना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून आणि बेडन पावेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या कार्यक्रमाची, या स्पर्धेची सुरुवात करावी. Claps go. योगिताताई डोंबळे, त्याचप्रमाणे या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय संतोषजी डोंबळे सर हे या ठिकाणी उद्घाटन करत आहेत.
Scout guide claps go.
नियोजित उद्घाटक ज्या होत्या त्या आहेत माननीय सौ अंजलीताई रामभाऊ सुर्वे, त्या पांगरखेड या ठिकाणच्या सरपंच आहेत. ए नका बोलू नका. त्या पांगरखेड गावच्या सरपंच आहेत आणि विशेष म्हणजे पांगरखेड गाव हे आदर्श गाव म्हणून त्यांनी केलेलं आहे. त्या गावाला राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळालेला आहे आणि ताईंचा सुद्धा राष्ट्रपती भवनामध्ये सत्कार झालेला आहे. मग ताईंचं काम लहान कमी लहान आहे का मोठं? मग ताईंसाठी एकदा क्लॅप द्यायचा. Clap go.
तर त्या पांगरखेड गावच्या प्रथम नागरिक अंजलीताई आपल्यामध्ये उपस्थित झालेल्या आहेत. मी ताईंना या ठिकाणी समोर बोलावतो आणि गाईड संघटक कविता मॅडम यांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. Claps go.
रागाला कंट्रोल नाही, हा बिंदास हाय रे आमच्या.
सोबत या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत ताई आणि आज या ठिकाणी त्यांच्या शाळेमध्ये या ठिकाणी कार्यक्रम आहे.
छायाताई जागृत मॅडम, सरपंच ग्रामपंचायत कणीगवळी या सुद्धा उपस्थित झाल्या.
कसं काय फील होत आहे आज शाळेमध्ये?
आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा संघटक आदरणीय कविता मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी आदरणीय जागृत मॅडम यांचं स्वागत करायचंय, त्यांच्या समोर यायचंय.
इथे आमच्या शाळेमध्ये प्रथमच जिल्हा मेळावा स्काऊट गाईड इथे संपन्न होत आहे. ते इतकं आनंददायी वातावरण आहे. हे नैसर्गिक वातावरण असल्यामुळे खूप आनंददायी वाटत आहे.
मॅडमनी सुद्धा जागृत मॅडम यांनी
लेकरांच्या इथं वाव गुणाला मिळत आहे, त्यांच्या कौतुक करावं असं वाटतंय.
विद्यार्थ्यांना काय संदेश देणार आजच्या धर्तीवर?
जागृत मॅडमचं स्वागत करायचंय.
आजच्या धर्तीवर म्हणजे लेकरांना शिस्त, स्वयंशिस्त, त्यांनी शिस्तीमध्ये राहावं वगैरे असं.
अच्छा, बरं, गावाचा या ठिकाणी प्रतिसाद कसा मिळतोय?
याचवेळी बाळबेडा सावे यांच्या प्रतिमेचं पूजन
आपल्या शाळेमध्ये ज्ञानदान देण्याचं या ठिकाणी काम करताय.
छान रिस्पॉन्स असतो पालकांचा.
आणि त्याचबरोबर स्वागत समारंभ
अच्छा, बरं, काय संदेश देणार की बा कशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थी जीवनामध्ये या ठिकाणी आपण प्रवेश करावा आणि कसं ध्येय गाठावं, काय सांगणार विद्यार्थ्यांना?
नाही, विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये कसं स्वयं शिस्त, त्यांना स्वयंशिस्त, परत त्यांचे काम स्वतः त्यांनी करावे वगैरे असे.
आदरणीय जागृत मॅडम यांचं स्वागत जिल्ह्याच्या जिल्हा संघटक आदरणीय कविता मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, हे होत्या मुख्याध्यापिका NCD स्कूलच्या घाटबोरी येथील. हे लाईव्ह क्षणचित्र आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. सोबत सरपंच ताई आहेत आणि खास करून कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत. का बघण्यासाठी आलेले आहेत की कुठेतरी या ठिकाणी बालपणीच्या ज्या आठवणी असतात, जे कला कौशल्य असतं ते सुद्धा या ठिकाणी जागे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जिल्हा स्काउट गाईडच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय.
चैतन्य प्राथमिक विद्या मंदिर जळगाव जामोद मकुवा शाळा चौक
कसं वाटतंय अध्यक्षजी?
नमस्कार. इथे हा जो स्काऊट गाईड जिल्हा मेळावा आहे तर तो खूप छान आहे.
नृत्यासाठी तयार आहेत,
मुलांना एक प्रोत्साहन, एक ऊर्जा, एक स्वतःवर दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतः स्वयंशिस्त कशी जपावी, इतरांना सहकार्य कसं करावं आणि आपण स्वतः आपली कामं आपल्यालाच केली पाहिजे, आपण स्वतः स्वावलंबी झालं पाहिजे.
चालू करा.
यातून हे मार्गदर्शन इथे विद्यार्थ्यांसाठी अतिशय कलागुणांना त्यांचा वाव मिळतो. इथे मला खूप आवडला कार्यक्रम आणि मुलांना एक प्रोत्साहन मिळते. तसेच आपण मुलांना ST ने प्रवास करणे किंवा आपली स्वतःची कामं आपण करणे, हे दुसऱ्यावर अवलंबून न राहता आई वडिलांचं सुद्धा याला खूप प्रोत्साहन मुलांना दिलं पाहिजे. खूप छान, मला खूप आवडलं.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार
आपल्या गावामध्ये जे शिक्षण विभागाचं आपण काम करताय, आदर्श गाव म्हणून आपलं घोषित झालेलं आहे, त्या संदर्भामध्ये आपण काय संदेश देणार गावोगावी?
तुला कारभार हाय रे, दुसरे
आमच्या गावामध्ये ई लर्निंग सेवा तसेच शिक्षणासाठी अतिशय मुलांना प्रोत्साहन, शिक्षणासाठी तिथे ई लर्निंग सेवा उपलब्ध आहे.
बनवून आपली तू खपशील रडशील जरा, तिथं या हवा देखू जहा
तसेच मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव सुद्धा आहे आणि शिक्षणासाठी अतिशय खूप छान प्रोत्साहन आहे की तुम्ही किती तास अभ्यास करावा आणि मुलांनी ते जोपासलं पाहिजे.
तिथं या आपलीच
तर खूप धन्यवाद.
हे आपल्यासोबत या ठिकाणी सरपंच होत आहे. क्षणचित्राच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत.
चलाओ ना नैनों से बाण रे, चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे.